मुंबईचे सर्व सभासद आले, क्लिनिकला आले, नंतर त्यांनी मीटिंग बोलावली, मोठी मिटिंग झाली, चारशे लोक होते, कोणी नाही डॉक्टर. जनसेवा पॅनल या बाबतीत लढा. आमची लढाई कोणाबरोबर नाही, आमची लढाई आमच्या ठेवींसाठी आहे. तुमचं साडेतीन वर्षाचा कारभार बघितलेला आहे, तुमच्याकडे पुढच्या पंचवीस वर्षाचं नियोजन आहे असं तुम्ही बोलताय, तुमच्या जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये ह्या गोष्टी हे करा, आपण बघू काय करायचं. अक्षय गायकर, जी के गायकरांचा मुलगा, म्हणजे जे संस्थापक सदस्यांपैकी एक आहे, अतिशय म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या हे खूप पुढचं व्यक्तिमत्व आहे. मी सुभाषदादा नाही बोलवत, गावातली काही नावं असतात घ्या, ते बोलतो डॉक्टर तुम्ही घ्या पण तरुण घ्या. तर हा त्याचाच परिपाक आहे की हा मुलगा आज इथे आहे, त्यालाही काही गरज नाहीये. महाराष्ट्र शासनासाठी काम करतो, त्याचं प्रायव्हेट सेक्टरमध्येही बऱ्यापैकी काम चालू आहे, काही गरज नाही. पण ही लोक का सहकार्यात येतात? आपले वडील आहे म्हणून नाही, पण आपल्या भागाची अकोले तालुक्याची एक नंबरची पतसंस्था आहे, ती टिकली पाहिजे, यासाठी येतात. मग असं हाताला हात जोडले गेले तरच आपण पुढे जाणार. नेतृत्व जामण्याने करावं, ब्राह्मणवाड्याने करावं, बेलापूरने करावं, कुठल्याही गावात उद्या उठून ठाणे कल्याणचेही करू शकतात. संस्था जो चालू शकतो त्यांच्या हातात नेतृत्व द्या. पुढच्या पंचवीस वर्षाचं ज्यांच्याकडे नियोजन आहे त्यांच्या हातात द्या. ज्यांना फक्त आणि फक्त स्वार्थ जर साधायचा असेल अशा लोकांना दूर ठेवा, मग ते आम्ही पण का असेल. त्याच्यामुळे बोलतोय की जनसेवा पॅनल हे नेहमी सत्ताधारी पॅनल आहे, निवडून आलेलं आहे. आपलं विमान हे चिन्ह आहे. जास्त उहापोह न करता मी सर्वांना गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विमानावर शिक्का मारा. पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला कुठेच खंत बाळगावी लागणार नाही की बाबा हा जे बोलला हे त्याने केलं नाही. आणि जसं भरतीचा एक हे निघालेला आहे, आजपर्यंत ज्या भरत्या सगळ्या झाल्या, पैसे घेऊन झाल्या, ही पुढची भरती आहे ही फुकट होणार. हायली क्वालिफाईड लोक द्या, चौतीस नाही सत्तर लोक भरू, पण फुकट होईल. पण शैक्षणिक दृष्ट्या ते मेरिटवर असणारे द्या, तुमच्या गावातले द्या, का नाही करू ना आपण. आपल्या भागातली संस्था आहे, आपल्या भागातल्या संस्थे असल्यामुळे आपल्या भागातल्या लोकांच्याच उपयोगी आली पाहिजे. पण संस्थेचं जे स्वरूप आहे प्रादेशिक अस्मितेत न बांधता महाराष्ट्रभर ठेवा. आज जसं बोलू की आदरणीय दादा आहेत शिल्पकार एस जी साहेब, हे नाव शेवटपर्यंत राहणार राहणारच आहे. फक्त पुढच्या पंचवीस वर्षाचं नियोजन ज्यांच्याकडे त्यांच्या हातात संस्था द्या. बघा ही संस्था हजार कोटीचा टप्पा पुढच्या पाच सहा वर्षात शंभर टक्के क्रॉस करेल, हे मी तुम्हाला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.